त्यानंतर हरिभक्ती परायण शिवानंद पाशेवार, संभाजीनगर, संभाजीनगर संपर्क प्रमुख प्रचार आणि प्रसार या ठिकाणी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण संस्थेच्या वतीनं गौरव घ्यायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण बालाजी निरजोडे, संभाजीनगर, संभाजीनगर प्रसिद्धी प्रमुख प्रचार प्रसार यांना सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण धोंडीबा गांगुले, संभाजीनगर, त्यांना सुद्धा विनंती करतो की संभाजी जिल्हा उपाध्यक्ष प्रचार प्रसार आपण सुद्धा नियुक्तीपत्र आणि सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण संघरत्न पवार, ETV पत्रकार, ते आपल्या संस्थेची बातमी देतात, त्यांना सुद्धा विनंती आहे, प्रचार प्रसार त्यांच्या माध्यमातून होतो, आपण सुद्धा या ठिकाणी गौरव स्वीकारायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण हबप राहुल आवळे, संपादक स्वराज्य वार्ता, पत्रकार, प्रचार प्रसार आणि मोफत असणारी बातमी संस्थेच्या कोणत्याही कार्यक्रमाची देतात, त्यांना सुद्धा विनंती आहे, आपण सत्कार सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण वरखिंडे साहेब, संपादक शिवगर्जना न्यूज चॅनल यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा सत्कार सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण धनगे साहेब, संपादक महाराष्ट्र लाईव्ह यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा आपला सुद्धा प्रचार प्रसार संस्थेच्या कार्याचा होतो तुमच्या माध्यमातून, आपण सुद्धा सन्मान चिन्ह स्वीकारायचा आहे. त्यानंतर हरिभक्ती परायण दादाराव वाघ, संपादक जनता न्यूज या न्यूज चॅनलचे संपादक आदरणीय दादाराव वाघ सरांना सुद्धा विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर आदरणीय हरिभक्ती परायण शेलुरकर साहेब, MCR news channel, प्रचार प्रसार तुमच्या माध्यमातून होतो, तरी आपण सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
करा द्या.
त्यानंतर आदरणीय हरिभक्ती परायण आरिफ शेख, 24 न्यूज चॅनल यांना सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी
माईक ओय.
आरिफ शेख साहेब, 24 न्यूज चॅनल 24 यांना सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे.